तर मित्रांनो, आता आम्ही निघालो फिरायला. लय दिवसापासून साक्षी म्हणत होती फिरायला जायचंय, फिरायला जायचंय. निघालो. बरे भारी वाटायला लागले का?
हो, लय भारी वाटत.
नमस्कार मित्रांनो. तर आता लय दिवस झालं मी तर सारखं फिरतोय दररोज. साक्षी मला असं म्हणायला लागली, तुम्ही सारखं सारखं फिरता, मला कुठंच नेत नव्हत आणि तुम्हाला लय फिरू वाटतंय का असं तसं. म्हणून तिला आज मला आज तिनं मुद्दाम सुट्टी घ्यायला लावली कामावरून. मी आज पण कामाला गेलो नाही आणि तिथं लागली आता उरकायला साक्षी. तिला कुठं फिरायला जायचंय ही मी आता बघतो आणि तिला फिरायला नेणार आहे. आता आम्ही जायलो फिरायला. आता कुठं कुठं म्हणते, काय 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 तिची इच्छा आहे, काय खायचंय काय नाही. म्हणाली मला खायचंय, असं करायचंय. मी म्हणलं घरी बसून तुला सांग ना मी काय काय खायचंय काय नाही, मी आणतो म्हणलं. नाही म्हणायला लागली, मला घरी बोर होतंय, एका पण दिवशी फिरायला नेत नाही तुम्ही, असं तसं म्हणायला लागली. म्हणून आज तिला मला बी काय मला जाऊ दिलं नाही आणि आज आता तिला फिरायला नेणार आहे लय दिवसातून. आता ती बोर झाली म्हणायला लागली, म्हणून मला पण फिरायला न्यायला लागेल तिच्यासाठी. तिला घेऊन जायचं आहे फिरायला. आता साक्षी बघू, घरामध्ये आहे साक्षी, काय म्हणते काय नाही बघूया आपण. हा चला आपण जातो मी आता. चला बघूया काय म्हणते काय नाही. तर म्हणलं काय कर, अरे उरकाला का नाही?
उरकला थांबा, डोकं येणी घालायली.
हा हा हे निघाली का? पण काय बंद आहे का फिरायला नेऊन?
तुम्हाला काय करायचंय बा?
आ तुम्हाला काय
मला नाही म्हणलं की काय होतंय की तुम्हाला? हा, मला का काकाला घेऊन जायचंय का तुम्हाला?
होय. तर ही अशी अशी बोलण्यामुळे मी पण पडतो आहे का तुझ्या राड्यामध्ये पडत होतो मी.
मग खरं आहे की.
काय खरं आहे की काय खरं आहे का? माझं खोटं आहे का? हा होय.
मला नाही म्हणलं की काय होतंय की तुम्हाला?
हा मला नाही मग न्यायला लागलं ना, काल कशाला करायला लागली?
नवस वाटत नाही कुठं. म्हणालो की कशाला नाही, कशाला येलीस म्हणून.
हा कशाला हेच मग म्हणलं काय खायचंय काय नाही ती मी घरी आहे म्हणलं, तुला काय द्यायचंय ते मी आणून देतो म्हणलं खायला. काय बंद आहे का म्हणलं जाण्यावर असं म्हणायला लागलो ना.
नाही, मला यायचंय, मला घरी कर म्हणून झालं.
खरं म्हणा. आणि तिकडे मध्ये फिरायला गेल्यास?
बरोबर.
हां, आणि फिरायला जाऊन काय काय करायचंय सांग बरं, काय काय करायचं?
खायचंय काय काय भारी भारी मधलं.
भारी भारी होय बाई, टाकते का पैसे उडून सगळे? हा
समजा टाकते उडून.
हं काही म्हणत आहे का म्हणता त्याच्या जाण्यावर?
तुम्ही रोज जाता तो फिराय?
ए बाई आवाज आवाज का मी रोज जातोय होय? काय काम असेल तरच मी जातोय.
मग
ही अशी बोलायला लागली म्हणून हिला मी मला आज हिनं कामाला जाऊ दिली नाही असं बोलून आता हिला फिरायला न्यायचंय. आणि मग ती सगळे माझे पैसे उडून टाकते कामाचे, कामाचे सगळे
एक तर घरी बसू बसू बोर व्हायले मी. तुम्ही जावा फिराय, मला म्हणजे नाहीच नाही.
न्यायला लागली मग खायला.
चला मग.
आणि काय काय खायचे मला सांग की तरी. पैसे उडून टाकते मला लागली नाही रे बाबा मला तुझ्यासोबत सगळे टाकते पैसे माझे उडून आणि बहीण तुला समाधान का नाही? काय काय आणायचे खायला सांग नाही का, मी आणतो इथं घरीच.
नाही, मला बेचे.
मला प्यायचंय. बरं तुला प्यायचंय तर नेतो, त्यात काय का नाही?
चांगलं दिसायले का?
नाही का खाण्यासाठी जायचे तितक्या लांब?
मी एवढी काय लाचर नाही खाण्यासाठी.
का फिरणे? हा.
हा.
मी लाच आहे.
मला घरी कर म्हणा म्हणून मी चालवले, समजलं का?
तसा
कधी नव्हता मला फिराय तुम्ही, कधी नव्हता सांगा की.
बर, समजलं. कसं समजलं का? बघा, शुद्ध भाषा मी शुद्ध शिकली. समजलं का? आम्हाला अजून शुद्ध येणं झाली. समजलं का? समजलं ना?
समजलं का?
समजलं.
बर चला.
समजलं. क्या खाणे काय तेरे को और कहाँ जा? बरं, कुठं जायचं फिरायला? कळमला का? हा.
कुठं नेता?
कुठं बी जिथं म्हणजे तुझ्या कुठं बी नेतो, जिथं म्हणजे तिथं नेतो फिरायला.
तुमच्या मनावर. मग न्या चला तुमच्या मनावर.
माझ्या मनावर. मग मी आणून इथं ह्यात घेऊन मी आणून मी इथं नाही डबत ह्यायचं ना आणि वापस.
का?
मग जमन का? हा, दोघी विचारून न कपडे बिपडे घालून नवीन दोघं निघाली.
जमन. नवीन नाहीत काय, जुनी ते.
हा.
चला.
माझं काम पुढे येईल तर माहिती आज. हा.
जाऊ दे मग, जावा नग मला.
बरं, उठा, बसू नका. बस.
चला म्हणलं की काय होते की.
उगा उगा माझे आता आता आम्ही जायला फिरायला, ह्याची मजा घेतली.
हा.
आता त्या दिवसापासून हिला पण बोर व्हायलंय, म्हणून मी हिला फिरायला नेतो. काय काय खायचं हिला एकदा चारतो मी. किती खातीच हिला कशा चारतो आज. काय काय खाणार आहेस ती?
बर बघू.
हा, बघू ना किती खातीस काय नाही. तुझं जीव तर आहे एवढंच ना. खाया खाया काय काय.
इकडे या, तुमचं डोकं विचारते, इकडे या.
मग आहा, असावी तर बायको अशी. हा हा हा, बघा.
तेल लावायचं का?
बायकोची माया. हा हा.
तेल लावायचं का?
मग आता आता हिला घेऊन, हिला आता पोट भरून चालतो. दोन वडापावच्या प्लेट, वडापाव नका रे हो खरं, आता वडापाव नाही खायचा. दोन नारळ पाणी देतो घेऊन, शेप घेतो, पण पेढे बिडे घ्यायचे का बेकरीतून? ते आवडत नाही तुला.
हम्म.
दुसरं काय? पेढे बेकरीतले, नारळ पाणी आणि नारळ पाणी आणि शेप ही. दुसरं काय हिला आवडत पण नाही आणि बाहेरचं खाया पण जमत नाही आता.
हम्म.
टाणा काय काय, दोन नारळ पाणी पिले की पोट टमस होईल तुझं. पुन्हा काही सरायचं सुद्धा नाही. म्हणून म्हणलं होतं, पण घरी नारळ पाणी आहेत मी आणून ठेवलेलं.
पण मग येऊ द्या की, तुम्हाला काय होईल? जागा नाही का गाडीत?
कुठं जागा नाही का? गाडी जागा आहे.
मग
गाडी जागा नाही. गाडीच हे आता तुझ्यासाठी भाड्यानं केली. आज जावं लागेल आपल्याला. गाडी तुझ्यासाठी केली. काम बुडून एक तर मला एक तर काम बुडी जाते बाई. काय बोलायचं नाही, लागीच रागावून बघायला.
काम बुडून तुम्ही जाता तेव्हा काम बुडून.
बरं, घे घे पिशवी, पिशवी घे.
चला उठा.
हा, घे पिशवी.
आले मी चप्पल घेऊन.
जा. पिशवी घे काहीतरी तुला घ्यायला पुन्हा.
आता हिला नेतो आणि काय काय म्हणते काय काय नाही,
चला घेतली पिशवी.
काय काय नाही हे बघतो आणि आम्ही येत आहोत.
काय घ्यायचं का तुमचं?
कशाला माझं काय घ्यायचंय?
चला.
ती पिशवी कशाला मोठी घेऊन जरा चांगली, माणसामध्ये जावं लागतं या.
नको, बस झालं.
ते तसली लाल पिशवी कशाला?
<laughs>
हा जरा चांगली की बाई.
बॅग घेऊ परत.
हा परत बिरस जरा घेतली म्हणजे जरा भारी वाटतं. लागली जशी बॅग घेऊन चालायला. चला मित्रांनो, आता बघूया साक्षी काय काय करते काय काय नाही. जातो हिला घेऊन एकदा, लय दिवसातून बोर झाली घरी बसून घरी बसून तिला पण. मी जातोय दररोज बाहेर.
चला.
बाबा आली बाबा म्हणूनच तर मी तर बोलूच तर एक मिनिटात बघा रेडी.
चला.
रेडी झाली का?
हा.
हा
हो. स्टॉल घेतला तोंडात.
मी उगा मजा करायला लागलोय, जायचं नाही.
चला उठा.
होय बाई, नवरा आहे मी, हान जाणं तसं हान जाणं का हान ना, हान अजून वाटत म्हणजे लागत नाही.
उठा. लय लागलं नाही.
हा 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 हान ना, हान
हाणू का? हाणू हाणू का? हाणू. चला उठा. उठा. पुन्हा बघा मग मी येणार नाही बघा.
हान ना, येणार नाही. आणि मलाच लय जाऊ वाटायला का तुला यायचं नाही म्हणलेस?
नाही का यायचं?
जायचंय माझ्या ना बाई. हिला थोडं जायला एवढी ही झालीच, जायचं का डायरेक्ट?
मग उठा चला.
चला मित्रांनो, आ हा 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 माझं पण दुखायला लागलंय. मला एक तर जाऊ वाटत नाही तरी पण हिच्यासाठी बरोबर निघालोय मी. आ हा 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 चला जातो मी, बघूया काय काय करती. जायला बाय. तर मित्रांनो आता आम्ही निघालो फिरायला. लय दिवसापासून साक्षी म्हणत होती फिरायला जायचंय फिरायला जायचंय, निघाला. बरे भारी वाटायला लागले का?
हो लय भारी वाटत.
आम्हाला त्या दिवशी सारखं म्हणते तुम्ही एकटे जायला फिरायला, तुम्ही एकटे जायला, म्हणून तिला आज घेऊन जायला लागलोय. आता मी पण जातो, तेव्हा थोडं फिरतो आम्ही आणि येतो. लय दिवस झाला हिला फिरलेलं नाही, म्हणून फिरवून आणतो हिला, बरं का?
हो.
आणि हिला जी जी खाऊ वाटतंय ती चारतो, बरं का?
बर चारा.
जरा म्हणली लय बोर व्हायलंय घरी, त्याच्यामुळे काय
समजत चारा. काय काय खाऊ वाटतंय ते.
हो समजा चालतो तुला जे जे खायचंय ते ते चालतो तुला, काय टेन्शन घेऊ नको.
हा. हो.
हा चला मग निवांत पैकी.
हो.
तर मित्रांनो आता जातो आम्ही फिरायला आणि साक्षीला बी आणतो फिरून, जरा बोर झालंय त्याच्यामुळं. बाय.